ते आज महालक्ष्मी जेवायच्यात आता. तर मी म्हणलं चला व्हिडिओ करूया. तर ती मी आरती टाकलेली आहे लक्ष्मीची, महालक्ष्मीची, ती बघा. तुम्हाला येत असेल तर म्हणा, येतच असणार, ज्याला माहीत आहे त्याला माहीतच असणार, पण ज्याला माहीत नाही त्याने ती आरती ऐका, म्हणा. तर मी आता ही मोबाईलवर सारखं कार्यक्रम बघते का नाही, तर जे म्हणजे गरीब असेल त्याला काही किंमत नसते, जे मोठे असतील त्यांनाच किंमत असते. तर ते बिग बॉसमध्ये तो एक हे गेलेला तो सूरज चव्हाण, आणि तिथून तो नाही का आता ते सगळं प्रसिद्ध होऊनच बाहेर आला. त्याला ते मी त्या दिवशी एक कार्यक्रम बघितला, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा ते त्याला फोन रेकॉर्डिंग बघितलं मी त्याचं. ते ती बाई कुठून पुण्यातून का काय बोलत होती आणि तो बारामतीत. तेव्हा त्याला विचारलं तिनं की आमच्या इथं ते म्हणजे माझ्या लक्षात नाही आता, ते उद्घाटन आहे, तर उद्घाटनला येशील का? तर तो म्हणला येईन. आता तो साधा एकदम, आणि त्या म्हणजे त्याचं बोबडं बोलण्याचं त्याच्यामुळं साधं बोलत होता. त्याला तिनं विचारलं किती पैसे घेणार, मी जाई यायचे पैसे देईन म्हणले. आता तुम्ही सांगा, एखादा मोठा जर कोण हे असला तर त्याला जाई यायचे पैसेचं तरी आपण म्हणू शकतो का? आपण म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणू शकता का? पण त्याला काय सांगितलं तिनं, जाई यायचे पैसे आम्ही पेट्रोलचा खर्च देऊ, पण तू किती घेशील ते सांग. मग त्याने आपलं त्याला काही कळेना बोलायचं, त्याने सांगितलं द्या काय 20-30 हजार, 20-30 नुसतं म्हणला तो. दुसरा एखादा कोण हिरो बिरो मोठा जर असता तर त्याला तुम्ही विचारलं असतं का? त्याला मनाने दिले असते का नाही लाख 2 लाख रुपये? तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य काय आहे की गरिबाची किंमत कोणी करीत नाही. तर मोठ्यांचं सोडावं पण गरिबांची जरा किंमत करा. मोठ्यांकडं मगच पैसा असतो किती, पण गरिबांची पण किंमत करा, हे मला सांगायचं होतं. म्हणून आता मी ते आठवलं मला आणि म्हणून व्हिडिओ केला. चला आता मी जरा केसाला मेहंदी लावते आणि परत मग दुपारी व्हिडिओ करते.